सुप्रभात.
करा सुरू.
सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो, आपण कैवल्याच्या ब्रह्मपदी या पुस्तकाच्या अंतिम 2-3 पावलांकडे वळत आहोत. आज 29वे पाऊल जे 5/5/2003 रोजी अवतीर्ण झाले आहे आणि शीर्षक आहे कैवल्याचा झुला. त्यातील पद्य असं आहे: कुठे शोधिसी देव सदा शिव, जरी अंतरी राहे तो, जरी टाकीसी शिवा शिव तू, तरी सदा शिव पाहे तू. ब्रह्मवाकळ लेऊनी नटला, देव दिगंबर म्हणती त्या, जरी मोकलिसी संसारा तू, तरी दिगंबर पाहे तू. जीवाच्या कांते हरी ओळखीला, जीवाच्या कांते हरी वो खेळला, जीव हरखला हरी ओळखीता, जीव हरपला हरी वो खेळता. मन माझे डुले, मन माझे डोले, कैवल्याच्या झुल्यावरी मन माझे झुले. मी तो पुंडलिक बाप पांडुरंग, जोजवी अंगाई माय रखुमाई. ब्रह्मलोचने ब्रह्मन्याहाळीता, ब्रह्मे ब्रह्म झाला ब्रह्म न्याहाळता. ब्रह्मी ब्रह्म होऊनी ब्रह्म पार जाई, त्यासी कैसा राही आदि अंत काही. तर ज्याच्यावर संत कृपेची उधळण झाली आणि त्या योगे जो विभूती योगास मिळाला तो लौकिक अर्थाने शून्यच होतो. त्याची विभूती किंवा रखाच होते. त्याच्या जीवनात शिव अशिव किंवा पवित्र अपवित्र असे काही वेगळेपणाने उरतच नाही. तो तर स्वयमेव ब्रह्मच असतो. असे ब्रह्म की ज्या ब्रह्मात सर्व एकत्वानेच आहे, तेथे किंचित सुद्धा भेद नसतो. असे असताना त्याला सदा सर्वदा सदा शिवच भेटतो. त्याच्या लेखी सारे शंकरच असते, सारे कल्याणकारी पवित्र मंगलच असते. तो स्वतःच सदाशिव पवित्र मंगलमय असतो. त्यामुळे पवित्राला अपवित्र असे काही असूच शकत नाही. जसा सूर्याला अंधार भेटत नाही, तसे येथेही सदोदित जो पवित्र मंगल आहे त्याला अपवित्र, अशौच, अमंगल भेटणे केवळ अशक्यच असते. स्वतः शिव बनून शिवाराधना चालू असते. पवित्र पवित्राला मिळवीत असते. हीच ती सदाशिव दृष्टी. या दृष्टीमुळे सर्वत्र मंगल, शुभ, कल्याणमय पवित्र भेटते किंवा मिळते. येथे एका पवित्रतेखेरीज अन्य काही नसतेच. हे अनन्य सदाशिवत्वच असते. हा सदाशिवच ब्रह्मरूपी वस्त्रात लपेटलेला असतो. म्हणजे असे की स्वतः ब्रह्मच असलेला हा सदाशिव इतका काही निर्मोही असतो की त्याला हवे असे काही असूच शकत नाही. याचे कारण उघड आहे. ते म्हणजे तो स्वतः जर ब्रह्मच आहे तर त्याला अपेक्षा ती काय असणार? सुवर्णाला सुवर्णालंकारांची अपेक्षा असू शकेल काय? असे काही नको असणे म्हणजे दिगंबरत्व, नागडेपण किंवा शून्यता. ध्यानात घ्या, एका संत कृपेमुळे ब्रह्मत्व प्राप्ती होते. त्यामुळे दृष्टी येथून तेथून भेदाभेद रहित पवित्र होते. असे होणे म्हणजेच अनन्य सदाशिवत्वाची प्राप्ती. यातूनच म्हणजे या ब्रह्मलीनत्वातूनच निरपेक्ष वृत्ती उदित होते. त्यामुळे दिगंबर भाव स्फुरतो. अशा भावात मी तूपणातील मर्यादित संसाराचा सहज त्याग होतो. वृत्ती वासनारहित होते आणि सदाशिवच दिगंबर म्हणून दर्शन देतो. अशा अर्थी शंकर, विष्णू या सर्व सुचिता, मांगल्य आणि वासनारहितता किंवा दिगंबरत्व दर्शवणाऱ्या देवता आहेत. देवता म्हणजे दिव्यत्व भावाने प्रेरित असणाऱ्या एकाच ऊर्जेच्या अनेक छटा होत. देवता म्हणजे दिव्यत्व भावाने प्रेरित असणाऱ्या एकाच ऊर्जेच्या अनेक छटा होत. त्यातील एक किरण सदाशिवत्व आणि दुसरा किरण दिगंबरत्व प्राप्ती घडवतो. संत कृपा संतत्व देते. संत नेहमीच सदाशिव दिगंबर असतात. सदाशिव भाव, दिगंबर भाव ही दैवी संपदा आहे. आता हा सदाशिव भाव, दिगंबर भाव इतका काही दृढ होतो की या सर्व दैवी भावांचे स्फुरण व मावळणे सतत चालू राहते. एक तऱ्हेचा खेळच असतो हा. या खेळाला खरे तर अंत नसतोच. थोडा काळ जेथे हा खेळ थांबतो तेथे प्रगाढ सघन शांती असते. हेच तर ब्रह्माचे असणे होय. जेव्हा ब्रह्मप्राप्तीसाठी जीव आकांत करतो तेव्हा असे सदाशिव दिगंबर भावाचे आवेग तयार होतात. एक तऱ्हेची पावित्र्य व निर्मोहित्वाची प्रचंड घुसळण होते. जेव्हा पावित्र्य व निर्मोहित्व सदाशिव व दिगंबर भाव यांचा अक्षरशः कडेलोट होतो तेव्हा ही घुसळण थांबते, मंथन थांबते आणि त्यातून परमशांती उदित होते. येथून तेथे जेथे पहावे तेथे केवळ शांती आणि शांतीच असते. असे या अनन्यसाधारण शांतीला ओळखणे तेव्हाच शक्य होते जेव्हा हरिप्राप्तीसाठी जीव आकांत मानतो. आकांत म्हणजे केवळ एक आणि एक हरिप्राप्तीची तळमळ लागणे. अशा या तळमळीतूनच सारी धडपड, तळमळ, क्षुधा, तृषा कायमच्या थांबवणाऱ्या अशा या तळमळीतूनच सारी धडपड, तळमळ, क्षुधा, तृषा कायमच्या थांबवणाऱ्या शांततेची, करुणामय सर्वव्यापक शांतीची ओळख पडते. या शांतीलाच हरी म्हटले आहे. ध्यानात घ्या, सदाशिव योगात पवित्रता, दिगंबर योगात निर्मोहित्व आहे. मात्र तरीही अद्याप सर्व कारणांचे कारण आदिकारण गवसलेले नाहीच. ते जोपर्यंत गवसत नाही तोपर्यंत कितीही दिव्यभाव प्राप्ती झाली तरी खरीखुरी एकमेवा द्वितीय शांती दूरच असते. एकदा का ती ओळखता आली, तिचे दर्शन झाले की एक नितांत सुंदर, नीरव, निस्तब्ध, अचल, अढळ शांततेचा भाव प्राप्त होतो की ज्याखेरीज आता काही पाठीपुढे वेगळे असे मिळवण्याजोगे शिल्लक असूच शकत नाही. सर्व तळमळ शांत करते ही शांती. क्षुधा तृष्णा यांना पूर्ण विराम मिळतो, त्यांचे हरण होते. म्हणूनच या शांतीला हरी असे म्हटले आहे. हरण करणे, सर्व वृत्तीचे हरण करतो तो हरी. याला उद्देशूनच स्वरूपानंद म्हणतात, मजंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी देव मनोरथ, आता मज जगी उणे काय राही, आवडीने भोगी शांती सुख. हा जो देव आहे तो हरी हरण करणार आहे. अशा अर्थी हेच वचन मजंतरीचा जाणून या भाव पूर्ण करी हरी मनोरथ, आता मज जगी काय उणे राही, आवडीने भोगी शांती सुख असे म्हटले तर स्वरूपानंदांना जे म्हणायचे आहे ते आपणाला अधिक प्रत्येकारीपणे समजून येईल. तर असा हा हरी मिळवण्यासाठी जीवाने आकांत मानला की त्याला म्हणजे जीवाला शांतीचे दर्शन होते. हेच ते हरी दर्शन, हरीला ओळखणे. आता पुढे फारच गंमत असते. ही शांतीच सर्वत्र सर्व व्यापकतेने, सर्व साक्षीत्वाने आणि सर्व क्षमतेने एखाद्या शांत संयत वेगवान परंतु संथ, जेव्हा वेग प्रचंड असूनही विशेष चढ उतार प्रवाहात नसतात, जेव्हा वेग प्रचंड असूनही विशेष चढ उतार प्रवाहात नसतात तेव्हा गतिशील प्रवाही संत दिसतो. संत म्हणजे विशिष्ट लयबद्धतेत असलेला, मंद नव्हे. म्हणून जिथे जिथे नदीला उधाण आलेलं असतं ती नदी जेव्हा समपातळीला येते तेव्हा समपातळीला नसताना जी गती नदीची जाणवते ती गती समपातळीत असताना जाणवत नाही. कारण विशेष चढ उतार नसलेल्या ठिकाणी नदीला वास्तुतः वेग प्रचंड असतो, कारण समतलावरून ती वाहत असते. पण तो समतलावरून ती वाहत असल्यामुळे त्या प्रवाहात चढ उतार दिसत नाही. परंतु इतर वेळेपेक्षा म्हणजे चढ उतारावरून वाहणाऱ्या नदीपेक्षा समपातळीतली नदी शांत संयत वाटते. परंतु खऱ्या अर्थाने जिथे चढ उतार नाही तिथे वेग अत्यंत प्रचंड असतो. म्हणून समत्वामध्ये जेव्हा चैतन्य असते तेव्हा ते खऱ्या अर्थाने अधिक गतिमान असते, हे लक्षात घ्या. म्हणून तर आता पुढे फारच गंमत आहे. ही शांतीच सर्वत्र सर्व व्यापकतेने, सर्व साक्षीत्वाने, सर्व क्षमतेने एखाद्या शांत संयत वेगवान परंतु संथ प्रवाहाप्रमाणे प्रवाहित झालेली असते. इथे संथ याचा अर्थ असा आहे, जेव्हा एक प्रचंड असून विशेष चढ उतार प्रवाहात नसतात तेव्हा गतिशील प्रवाहही तुलनेने संथ दिसतो. संथ म्हणजे विशिष्ट लयबद्धतेत असलेला, मंद नव्हे. तिने म्हणजे शांतीने अणुरेणू ब्रह्मांड व्यापलेले दिसते. अशी एकही तसुवरी जागा नसते की जिथे शांती नाही. एकदा का जीवाने आकांत मानला की ही शांती किंवा हे हरिदर्शन होते, हरी ओळखता येतो, मग असे दिसते की हा हरी सुद्धा, ही शांती सुद्धा अगदी आकांताने आवेगाने क्रीडा करत आहे. ही क्रीडा कोणती? तर शांतीचे असे सर्व व्यापकत्व, तिचे सर्वांमध्ये आणि सर्व बाह्य असणे. आता हा हरी किंवा शांती ओळखता आल्याने जीव अक्षरशः हरखून जातो, आनंद विभोर होतो. विशेष म्हणजे जेव्हा पुढे जाऊन या हरीची क्रीडा शांतीचे सर्वांतरी वहन व सर्व व्यापकत्व आणि तरीही सर्व बाह्यत्व, म्हणजे शांती सर्वाच्या आत पण असते आणि बाहेरही असते. जेव्हा शिखरास पोचते तेव्हा जीव जीव म्हणून उरतच नाही. म्हणून ही शांतीची अगम्य लीला क्रीडा पाहता पाहता जी शांती आत पण आहे आणि बाहेर पण आहे अशी पाहता पाहता जीव एवढा हरकून जातो की जीवाचं जीवत्वच उरत नाही. तो तर परिपूर्ण शांती किंवा स्वतःच हरी बनतो. जीव जीव म्हणून या क्रीडेत उरत नाही. मात्र आता लाक्षणिक अर्थाने खरे तर तो शिव किंवा ब्रह्मच झालेला असतो, हरीच झालेला असतो. आता हा रूपांतरित जीव कैवल्यात केवळ असणेपणात परमशांतीत असतो. त्याचे पूर्वीचे मन कधीच नष्ट झालेले असते. हा नमनी जीव डुलत असतो, डोलत असतो, आत्मभावात स्थिर असतो आणि आत्मतृप्तीने स्वतः स्वतःवरच खुश होऊन डुलत असतो, डोलत असतो. खरे तर कैवल्याचा असा झोपाळा आहे, झुला आहे. तर अशी ही जी शांती असते, जी पाहता पाहता मनाचे नमन होते, तर मनाचे नमन झाले आणि सर्वत्र शांतीचा तुडुंब सागर दिसतो, तेव्हा जे काय असते ते कृष्णमूर्ती या भाषेत म्हणतात, it is the birth of new mind किंवा it is the moment of new mind, म्हणजे नवमनाची ही हालचाल असते. म्हणून जेव्हा शांतीमध्ये मन पूर्णपणे नमन होते किंवा मन रहित होते, तेव्हा मन जाते आणि मनाचा एक नवीन जन्म म्हणजे शांत मन तयार होतो. म्हणून शांतीमध्ये पूर्णपणे नष्ट झालेला जीव आणि त्याचे मन ही जरी अमनी अवस्था असली तरी हे अमनीपण म्हणजेच it is the moment of new mind. लक्षात घ्या, कृष्णमूर्ती या शब्दात त्याचे वर्णन करतात. तर खरे तर कैवल्याचा असा झोपाळा असतो, झुला असतो. परमभक्त पुंडलिकाला बाप पांडुरंगाने आंदोलित करावे आणि माय रुक्मिणीने अंगाई गावी, तसेच येथे ब्रह्मलीन जीवाला खुद्द ब्रह्मच बाप म्हणून कैवल्याच्या झुल्यावर आंदोलित करीत असते आणि हा ब्रह्माचा अंगरस, ब्रह्मरस किंवा ब्रह्मपत्नी ही परमशांती करुणा अंगाई गाऊन गीत गाऊन झोपवीत असते, शांत करीत असते. हा ब्रह्मापर्यंत पोचला जीव त्याच्या बापाने म्हणजे ब्रह्माने दिलेल्या दिव्य दृष्टीने, दिव्य लोचनाने आपल्या बापाचे वैभव निहाळतो, ब्रह्म साम्राज्य पाहतो. असे पाहता पाहता तो स्वतःला कधीच विसरून जातो. खरे तर तोही अविभाज्य ब्रह्मच होतो. आता या जीवाला दिव्य लोचनाने ब्रह्म निहाळता आले. ते पाहता पाहता तो स्वतः ब्रह्मात ब्रह्मच होऊन राहिला. याचा अर्थ असा की खरे तर त्याचे किंचित वेगळेपण अद्याप शिल्लक आहेत. ते नसेल तर ब्रह्म निहाळता निहाळता आपण ब्रह्मच झाल्याचे लक्षात कुणाच्या कसं येईल? आता तो स्वतः असा असतो की एक ब्रह्म निहाळणारा, दोन ब्रह्मात ब्रह्म होऊन राहिलेला आणि ते तो पाहणाराही असतो. येथूनही पुढे तो जातो, येथूनही पुढे तो जातो. खरे तर ब्रह्मात ब्रह्म होऊनही तो आता त्याच्या पलीकडे असतो. जर तो तसा नसेल तर ब्रह्मात ब्रह्म होऊन राहिलेले आपले असले पण त्याला पाहता येणारच नाही. असे आपले ब्रह्मत्व जो पाहतो तो ब्रह्माच्या पलीकडे असावाच लागतो. समजून घ्या. प्रथम ही परमशांती पाहणारा जीव, नंतर जीव त्या परमशांतीत म्हणजे ब्रह्मशांतीमध्ये विलीन झाला. तर प्रथम जीव ब्रह्म आणि ब्रह्मशांती पाहतो, नंतर जीव स्वतः ब्रह्म आणि ब्रह्मशांती होतो. परंतु जीवाला आपण ब्रह्म आहोत आणि ब्रह्मशांती आपण आहोत असं कळलं तर हे कळणे पण म्हणजेच त्याचं किंचित वेगळे पण शिल्लक आहे. म्हणून ब्रह्मलोचने ब्रह्मनिहाळिता ब्रह्मी ब्रह्म झाला ब्रह्मनिहाळता, म्हणजे ब्रह्मदृष्टीने ब्रह्म पाहणारा ब्रह्मामध्ये ब्रह्म होऊन उडतो. परंतु तो उडतो याचा अर्थ अजून वेगळे पण शिल्लक आहे. म्हणून ब्रह्मी ब्रह्म होऊन ब्रह्म पार जाई. म्हणून आता तो किंचित ब्रह्म किंवा ब्रह्मशांती म्हणून ओळखणारा त्याचा प्रवास आणखी पुढे होतो आणि तो त्याच्या नकळत ब्रह्माच्याही पुढे जातो, त्याच्या नकळत ब्रह्माच्याही पुढे जातो. आता त्याला कोणतेही कळते पण जाणवणे शिल्लक नसते. असं हे केवळ असणे पण म्हणजे ब्रह्मी ब्रह्म होऊन ब्रह्म पार जाई. जोपर्यंत जीव वेगळा आहे आणि शिव वेगळा आहे तोपर्यंत जीव शिव दोन आहेत. हळूहळू शिवाची लीला म्हणजे परमशांती दिसते आणि शिवाची लीला परमशांती तीच जीवाचे हरण करते, जीवाला नाहीसे करते. म्हणजे हरी जीवाचे हरण करतो. तर हरी जीवाचे हरण करतो तेव्हा सुद्धा मी ब्रह्म आहे, मी ब्रह्मशांती म्हणजे मीच आहे असे किंचित जाणीव शिल्लक असते. म्हणजे जीवाचं पूर्ण नष्ट होणं अजून झालेलं नसतं. इथपर्यंत पहिल्या दोन ओळी आहेत. ब्रह्मलोचने ब्रह्म निहाळिता, ब्रह्मी ब्रह्म झाला ब्रह्म निहाळता. पण ब्रह्मात ब्रह्म होऊन आपण आहोत हे निहाळणाऱ्या जीवाला कळते, म्हणजे अजून त्याचं किंचित वेगळेपण शिल्लक आहे. इथून आणखी पुढे प्रवास झाल्यानंतर ब्रह्मी ब्रह्म होऊन ब्रह्म पार जाई, ब्रह्मात ब्रह्म होऊन ब्रह्माच्याही पलीकडे तो अचानकपणे जातो, तेव्हा मात्र आता तो कोण जातो काय जातो याच्याबद्दल थांग पत्ता लागत नाही. म्हणून ब्रह्म होऊन ब्रह्म पार जाई, त्यासी कैसा काही आदी अंतर आहे. म्हणून प्रथम जीव आणि शिव, शिवाचं शांती, त्या शांतीमधून शांतीकडे पाहणाऱ्या जीवाला ते हरण होणे आणि जीव असून नसल्यासारखा असणे. पण असून नसल्यासारखा असला तरी आपणच ब्रह्म आहोत, आपणच शांती आहोत, ही त्याची किंचित जाणीव शिल्लक असते. म्हणून अजूनही किंचित भेद राहतो. आणि त्याच्यानंतर मात्र ब्रह्मात ब्रह्म होऊन तो असा काही विरघळतो की ब्रह्मी ब्रह्म होऊनही ब्रह्मात ब्रह्म तो झालाच, ब्रह्म पार जाई, ब्रह्माच्याही पलीकडे जातो. अशी जी अवस्था येते ती मात्र जाणणारा वेगळेपणी तिथे कोणी नसतो. म्हणून म्हटले आहे त्याशी कैसा काही आदी अंतर आहे. म्हणून एक ब्रह्म निहाळणारा, दोन ब्रह्मात होऊन ब्रह्म होऊन जो एक ब्रह्म निहाळणारा, दोन ब्रह्मात ब्रह्म होऊन राहिलेला आणि ते पाहणाराही असतो तो येथूनही पुढे जातो तो. खरे तर ब्रह्मात ब्रह्म होऊनही तो आता त्याच्या पलीकडे असतो. जर तो तसा नसेल तर ब्रह्मात ब्रह्म होऊन राहिलेले आपले असले पण त्याला पाहता येणारच नाही. असे आपले ब्रह्मत्व जो पाहतो तो ब्रह्माच्या पलीकडे असावाच लागतो. कारण आपणाला जिथे आहोत तो सर्व भूभाग पाहायचा असेल तर त्या भूभागाच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण पाठी वळतो तेव्हा पाठचा सर्व भूभाग दिसतो. जोपर्यंत आपण एखाद्या विशिष्ट प्रदेशात आहोत तोपर्यंत त्या विशिष्ट प्रदेशाच्या ज्या भागावर आपण आहोत तो भाग सोडून बाजूचा सर्व भाग दिसतो. परंतु सर्वच्या सर्व भाग दिसायचा असेल तर जो प्रदेश ज्या प्रदेशात आपण उभा असतो त्या प्रदेशाच्या पलीकडे गेलो आणि मग पाठी वळून बघितलं तर तो सर्व प्रदेश आपल्या लक्षात येतो. म्हणून ब्रह्मामध्ये ब्रह्म होऊन जो राहिला आहे तो ब्रह्माच्या ज्या भागावर आहे तेवढ्या भागात ब्रह्म जरूर असेल, पण तेवढ्या भागात तो स्वतः स्वतःला ब्रह्म म्हणून पाहत आहे.
म्हणजे त्या ब्रह्मामध्ये स्वतःच वेगळेपण पाहणं म्हणजे अजून पुरेसं ब्रह्मत्व न येणं आहे. म्हणून जेव्हा ब्रह्माच्या पलीकडे तो जातो तेव्हाच खऱ्या अर्थाने सर्व ब्रह्म आकलनात येते. मात्र आता हे आकलनात आलेले ब्रह्म कुणाच्या आकलनात आले हे सांगता येत नाही, कारण ब्रह्मात ब्रह्म होऊन राहिलेला ब्रह्माच्या पलीकडे जेव्हा जातो तेव्हा तो मी म्हणून किंचितही उरत नाही. आणि ती अवस्था म्हणजे ब्रह्मी ब्रह्म होऊन ब्रह्म पार जाई, त्यासी कैसा काही आदी अंतराई. म्हणून जीव प्रथम जीवरूपाने असतो, तिथून तो ब्रह्माने दिलेल्या दिव्य दृष्टीमुळे आपले ब्रह्मरूप पाहतो आणि त्याच वेळी ते पाहता पाहता तो ब्रह्माच्याही पलीकडे जातो. आता पहा गंमत, स्वतःचे मर्यादित वेगळेपण असणे, तेथून व्यापकत्वाने ब्रह्मरूपात असणे आणि हे ब्रह्मरूप म्हणजे ब्रह्माच्याही पार असणे, यालाच मीचे सर्वात असून सर्व बाह्य असणे म्हणतात. हेच ते परब्रह्म. मी हा विशालत्वाने परब्रह्म आहे, मर्यादितत्वाने संकुचित तत्वाने तो कुणी नारायण शशिकांत आहे. कृष्णमूर्ती जेव्हा म्हणतात फ्रीडम फ्रॉम the known, तेव्हा त्याचा अर्थ एवढाच आहे, नोनने आपलं नोन असणे, आपलं मर्यादितपण टाकणं हेच त्याच्या हातात आहे. आणि असं त्याचं मर्यादितपण पूर्णपणे नष्ट झालं की तो जगाच्या दृष्टीने अननोन होतो. म्हणजे कळत न कळत त्याचं ज्ञातातून अज्ञातात परिवर्तन होतं. म्हणून कोणी कितीही म्हटलं तरी आणि कोणी असं म्हणू शकतो, how unknown can be understood by known, how unknown can be got by known. हे जरी सत्य असलं तरी अननोन नोनने गाठता येत असा अर्थ नाही. फक्त नोन जे आहे ते नष्ट झाल्यानंतर नोनच अननोन मध्ये परिवर्तन होतं. त्या कारणाने आपण आपलं मर्यादित संकुचितत्व नारायण, शशिकांत, अरुण हे जर पूर्णपणे टाकू शकलो तर हाच नारायण, हाच शशिकांत, हाच अरुण जो स्वतःला आय म्हणतो तो पूर्णपणे नष्ट झाल्यानंतर त्याचं परिवर्तन इन्फिनिटी मध्ये होईल. म्हणून आयडेंटिटी टू इन्फिनिटी म्हणजेच नोन फ्रॉम the unknown हे समजून घ्या. असं मुळीच नाही की नोनने अननोन गाठता येतं, परंतु हे निश्चित सत्य आहे की नोन नष्ट झालं की नोन हा अननोन होऊ शकतो, हे ते महत्वाचे आहे. म्हणून परत एकदा सांगतो, आता ज्याचे त्याने ठरवायचे आहे आपण कोण असणे उचित आहे. मीची परब्रह्मता ही सहजावस्था आहे, त्याचे विशिष्टत्वाने असणे नारायण शशिकांत वगैरे चाकोरी किंवा संस्कार पद्धत आहे, ती गुलामी आहे, परावलंबन आहे, परतंत्रता आहे. आपण स्वतंत्र मुक्त असणार, अगदी बिनशर्त मुक्त असणार का? आपण सहज स्वाभाविक मुक्त असणार किंवा स्वाभाविक अनैसर्गिक कृत्रिम गुलाम असणार? आपण मुक्त असाल तर अनादि अमध्य अनंत आहात, यात संशय नाही. आणि असं जेव्हा असेल तेव्हा अनुरेणुया थोकडा तुका आकाशा एवढा थोकडा हा आयडेंटिटी आहे आणि आकाश इन्फिनिटी आहे. हा जो निर्देश तुकारामाने दिलेला आहे तो तुकाराम निर्मनुष्य झाला आणि तो अनंत ब्रह्म आकाश म्हणून व्यापून उरला असतो.